नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण बघणार निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस, त्याचबरोबर काही स्टॉकचा अनालिसिस. चला तर मग सुरू करूया. आ, असं नाही म्हणणार आहे मी. आजच्या अनालिसिसमध्ये फक्त आपण इंडेक्सेस इंडायसेसचा अनालिसिस बघणार आहोत, पूर्ण index analysis Nifty, Bank Nifty, Nifty Financial Services top to bottom with indicators, technicals. ठीक आहे, अजून खूप काही गोष्टी ऍड करणार आहोत, पण त्याआधी सबस्क्राईब, लाईक, शेअर, सपोर्ट करा. कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारायचे सुद्धा डेफिनेटली. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही जसे प्रश्न विचाराल त्या लेवलला आपण सगळ्या गोष्टी आपण ऍड करत घेणार आहोत आपल्या व्हिडिओजमध्ये, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर सुरुवात करूया आता. ठीक आहे, स्टॉकसाठीच्या व्हिडिओ सेपरेट येणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. आता आपण जाऊया थेट मंथली टाइम फ्रेमवरती. मंथली टाइम फ्रेमवरती आल्यानंतर तुम्हाला एवढं समजते, ही जी होती इंडिसिजन कॅन्डल, त्याच्यानंतर मार्केट जवळपास काय ट्रेंड जो आहे आपला कंटिन्यू झालेला आहे मार्केटमध्ये, हे लक्षात घ्या. ट्रेंड जो आहे तो मार्केटमध्ये एक कंटिन्यू झालेला आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय की जवळपास वीकली टाइम फ्रेमवरती आल्यानंतर आपल्याला एवढं समजतंय की मार्केट आधी जे आधी जे आलं होतं ते कुठं कसं आलं होतं बघा, जवळपास ते पुलबॅकमध्ये आलं होतं. त्याच्यानंतर मार्केट जे आहे वरच्या आलेलं आहे, हे एक लक्षात घ्या. हे क्लिअर कट आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर बरेच आठवडे मार्केटने ही जी एक रिजेक्शन लाईन होती जवळपास बावीस हजारच्या आसपास मार्केट जे रिजेक्शन घेत होतं ते रिजेक्शन वरती जवळपास मार्केटने ही जी एक कॅन्डल आहे एक आठवडा त्याच्यावरती होल्ड केला बावीस हजारच्या वरती, आणि त्याच्यानंतर आता या आठवड्यात आपल्याला चांगली मुवमेंट बघायला दिली एक मिळत आहे, हे लक्षात असू. त्याचबरोबर निफ्टी ऑल टाइम हायच्या आसपास आहे, मग ते किती जण सांगू शकत नाही, पण ह्याच्या आधी मी प्रेडिक्ट केलं होतं, आधी सांगितलं होतं तुमच्यासमोर व्यवस्थित एक जवळपास पॉवरफुल अनालिसिस करून जर पेड कोर्सेस सदस्य बघत असतील तर त्यांच्यासाठी त्यांना मी आधीच म्हटलं होतं तेवीस हजारची लेवल लॉक करून ठेवा, मार्केट जाणार. ते एक तेवीस सॉरी बावीस पाचशे पर्यंत आत्ताच गेलंय मार्केट, तेवीस हजार पाचशे पॉईंट वर खाली आहे. मग जवळपास काय मार्केटमध्ये मोमेंटम जी आहे ही चांगली आपल्याला बघायला मिळू शकते. त्याचबरोबर ही जी रेंज होती ही एक ब्रेकआउट लाईन होती ज्याच्यावरती मार्केटने मुवमेंट दिली आहे. कोणती रेंज ही बघा ही. आता ह्याच्यावरती मार्केट जर होल्ड करत असेल तर लक्षात घ्या कोणत्या बावीस हजार तीनशेच्या वरती मार्केट होल्ड करत असेल सर्वात म्हणजे जवळपास गॅप ओपन झालं ह्या रेंजच्या आसपास क्लोज दिले. जर लो तोडून खाली आलं तर मार्केट थोडंफार पुलबॅकसाठी खाली येईल, इथे रिटेस्ट करेल, परत मार्केट वरती जाण्याचा प्रयत्न करू शकतो. अन्यथा उद्या जर मार्केट परत ह्या रेंजच्या वरती कुठेतरी गॅप ओपन झाले आणि पहिली कॅन्डल पाच मिनिटाची बावीस चारशेच्या वरती टिकली तर बिंदास बावीस पाचशे बावीस सातशे पर्यंत जवळपास काय ऑल न्यू टाइम हाय अजून तो आपल्याला बघायला मिळू शकतो ह्या आठवड्यासाठी, हे लक्षात घ्या. पण जर लो तुटला तर मार्केट जवळपास परत एकदा बावीस तीनशे लेवल एक टेस्ट करायला खाली येऊ शकतं किंवा मार्केट खाली अजून डेफिनेटली बावीस दोनशेची लेवल सुद्धा टेस्ट करायला खाली येऊ शकतो, हे लक्षात असू द्या. सर्वांनी हे वाक्य माझं लिहून ठेवा, त्यामुळे त्यानुसार तुम्हाला तुमचे ट्रेड्स आहेत हे डेफिनेटली प्लॅन करायचे आहेत, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यानंतर आपण थेट जा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. ठीक आहे, आता सर्वात महत्वाचं म्हणजे दोन इंडिकेटर्स आपण ऍड करणार आहोत. तो म्हणजे पहिला ई एम ए ठीक आहे, ऍड करूया. आणि दुसरा फक्त एम ए, हे लक्षात घ्या. सॉरी, आपलं एम ए म्हणजे जवळपास मुव्हिंग ॲव्हरेज आलाय का इथे कुठे, इथे कुठे आलाय का मुव्हिंग ॲव्हरेज? बघा दिसतोय का मुव्हिंग ॲव्हरेज इथे कुठे दिसतोय का? फेवरेट्स मध्ये नाही, टेक्निकल्स मध्ये डेफिनेटली मुव्हिंग ॲव्हरेज नाही, ते जसं मुव्हिंग ॲव्हरेज सिंपल. ठीक आहे, ऍड झालेलं आहे, दोन ॲव्हरेज ऍड झालेले आहे. ठीक आहे, ई एम ए जो आहे आपण ऍड करणार आहोत पन्नास. किती ई एम ए ऍड करायचा आहे? सॉरी, ई एम ए आपण ऍड करणार आहोत किती? पंचवीस. ठीक आहे, ऍड झालेला आहे. आणि एस एम एस जो आहे, सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो आपण ऍड करणार आहोत पन्नास. ठीक आहे, आता हे दोन इंडिकेटर झाले. थोडाफार एस एम एचा कलर जो आहे हा जवळ डेफिनेटली थोडाफार चेंज करूया, लाल मध्ये घेऊया, थोडाफार थिक करूया, हे लक्षात. ओके, इंडिकेटर सेट आहे, इंडिकेटर सेट आहे. आता लक्षात घ्या, मार्केटमध्ये बरेच सदस्य म्हणत असेल सर आम्ही फ्री कोर्समध्ये होतो, आम्हाला थोडंफार तरी शिकवा किंवा ट्रेंड आम्ही कसा आयडेंटिफाय करायचा मार्केटमध्ये. लक्षात घ्या, जेव्हा ई एम एस जो आहे आपला पंचवीस तो वरती असेल आणि एस एम एस जो असेल हा खाली, म्हणजे जवळपास असं जेव्हा चालत असेल तर समजायचं मार्केटमध्ये अप ट्रेंड आहे, हे लक्षात घ्या. क्लीन क्लिअर सिम्पल सरळ सांगायचं असेल, हे लक्षात असू. ठीक आहे, इथे ट्रेड कसा घ्यायचा? जर तुम्ही एक स्विंग ट्रेडर ॲज अ trade घेणार असाल, पंधरा मिनिटावरती ॲज अ स्विंग ट्रेडर तुम्ही ट्रेडिंग करू शकता का? तर नाही, आपल्याला जवळपास तीस मिनिटावरती एक तासाच्या वरती येईल. आता ॲज अ स्विंग ट्रेडर तुम्ही ट्रेड करत असाल, ज्या ठिकाणी क्रॉस झाले त्या ठिकाणी तुम्ही बाय करू शकता. त्याच्यानंतरची मुवमेंट बघा, आहे का मुवमेंट वरती तेजीमध्ये मार्केट आहे, हे लक्षात. ओके, म्हणजे जवळपास हा जो ब्रेकआउट आहे त्याच्यानंतर मार्केट गॅप ओपन मुवमेंट आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यानंतर इथे सुद्धा बघू शकता क्रॉस झाले मार्केट, इथून थोडंफार मार्केट खाली, म्हणजे जवळपास काय ही जी स्ट्रॅटेजी आहे दोन ई एम ए क्रॉस करण्याची, ही स्ट्रॅटेजी तुम्हाला अक्षरशः चांगला फायदा करून देते, हे लक्षात. हे माझं फक्त सांगणं आहे तुम्हाला, हे लक्षात. ठीक आहे, त्याचबरोबर जेव्हा जेव्हा मार्केट ह्या रेंजच्या आसपास आले मोठ्या टाइम फ्रेमवरती बघा, या दोन ई एम एच्या मध्ये आले तेव्हा त्या मार्केट तिथून बाउन्स बॅक झालं, हे लक्षात घ्या. आता या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला बॅक टू बॅक सगळ्या व्यवस्थित हे करत नाहीये, पण लक्षात घ्या, सांगण्याचा माझा उद्दिष्ट एवढाच आहे की ही जी स्ट्रॅटेजी आहे जी आपण वापरतोय, कोणती ही जी स्ट्रॅटेजी आहे, ही स्ट्रॅटेजी आपण जी वापरतोय ही स्ट्रॅटेजी तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये जवळपास खूप चांगला प्रॉफिट करून देऊ शकते. आणि या स्ट्रॅटेजीवरती आता जवळपास आता इथून पुढे हळूहळू आपण काय शिकणार आहोत, मार्केट अजून अनालिसिस कसं करायचं, समजलंय का? ठीक आहे, त्याचबरोबर आपण येऊया थेट अवरली. अवरलीवरती आपला ट्रेड कंटिन्यूज आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता अवरलीवरती एक्सपेक्टेड काय, जर तुम्ही स्विंगचा विचार करत असाल, मार्केट जर ही लेवल तोडून खाली आलं एक जवळपास बावीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तरच्या खाली आलं तर डेफिनेटली मार्केट तुम्हाला बावीस तीनशे पन्नास ते डेफिनेटली मार्केट थोडंफार खाली येऊन बावीस हजार तीनशे या रेंजमध्ये कुठेतरी मार्केट इथे खाली येऊन इथे सपोर्ट घेईल आणि मग मार्केट परत एकदा बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न करू शकतो, हे लक्षात घ्या. पण अन्यथा लेवल तोडून मार्केट जर आतमध्ये आलं या रेंजच्या आतमध्ये तर डेफिनेटली थोडाफार मार्केट आपल्याला परत या रेंजपर्यंत लेवलपर्यंत बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. जर हा ब्रेकआउट आहे, हा आता ब्रेकआउट झालाय, हा पास आहे की फेल आपण सांगू शकत नाही, त्यामुळे त्याच्यासाठी ही लक्षात घ्या. आता इथून डायरेक्ट वर गेला तर म्हणू शकतो हा रिटेस्ट झालाय, थोडंफार मुव्हिंग आली, रिटेस्ट केला, परत मुवमेंट आली, पण थोडंफार अजून खाली येत असेल सेलिंग डेफिनेटली म्हणू शकतो परत ह्या रेंजच्या आसपास सपोर्ट घेणं महत्त्वाचं. त्यामुळे बावीस तेवीसशे च्या आसपास बघा, त्याच्यामुळे त्यामुळे लक्षात घ्या ही जी रेंज याच्या आसपास तुम्ही थोडाफार सावधपणे ट्रेड करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. परत मार्केट जे आहे क्लिअर कट सांगतोय, जर इथे ओपन होऊन साईड ओपन जर तिथून खाली येत असेल तर ह्याच्या खाली कुठेतरी तुम्ही पुट बाय करू शकता किंवा फ्युचर बाय करू शकता. थोडाफार ह्या लो पर्यंत जवळपास कसा ट्रेड घेताना डेफिनेटली बघा बावीस हजार तीनशे वीस पर्यंत ह्या लो पर्यंत जवळपास लो पर्यंत किंवा बावीस हजार तीनशे पर्यंत थोडा एक छोटाफार एक छोटासा ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता, लक्षात घ्या. कारण कसं आहे फुल ट्रेंड जर आपला जवळपास एक जवळपास म्हणू शकतो लॉंग टर्मचा ट्रेंड आपला जो जर बुलिश असेल, थोडाफार मार्केट पुलबॅकमध्ये असेल, शॉर्ट टर्मसाठी का बिअरिश असेल ना, आपल्याला थोडाफार एक बिअरिश मध्ये थोडक्यात ते आपल्याला हात साफ करून घेऊन जायचं, ट्रेड घेऊन किंवा प्रॉफिट बुक करून घेऊन जायचं, सिम्पल विषय त्याचा, हे लक्षात. ठीक आहे. बाईंग रेंज कोणती असणार आहे, जर तुम्हाला परत रिएंटर व्हायचं आहे या निफ्टीच्या ह्या ट्रेंडमध्ये हाय म्हणजे जवळपास बावीस हजार चारशे बत्तीसच्या वरती जर होल्ड केला तर डेफिनेटली बाय करा. स्टॉप लॉस या रेंजच्या आसपास किंवा टार्गेट याच्या दुप्पट ठेवण्याचा प्रयत्न करा. कशात, स्विंग ट्रेडिंगसाठी सिम्पल स्ट्रॅटेजी, सिम्पल स्ट्रॅटेजी. चला पंधरा मिनिटावरती हाय तसंच ठेवायचं आहे, बाकी काही बदलायचं नाही. पंधरा मिनिटावरती आल्यानंतर एवढं समजते मार्केट आता या रेंजमध्ये ट्रेड होताना आपल्याला क्लिअर कट बघायला मिळते, हे लक्षात. आता वरचे जर काही जर लेवल्स मला जर हे करायचे असतील तर लक्षात घ्या, सर्वात महत्वाची ही एक लेवल आपण मार्क करून घेऊया. ठीक आहे, थोडाफार कलर जो आहे हा चेंज करून घेऊया. टार्गेट त्याच्यावरती टिकलं तर डेफिनेटली बावीस पाचशे, त्याच्यावरती टिकलं तर बावीस पाचशे पन्नास, त्याच्यावरती टिकलं तर बावीस सहाशे, हे दोन तीन टार्गेट वरच्या दिशेने आपण ऍड करून ठेवू. ठीक आहे, ट्रेंड लाईन आपली अपवर्डच आहे हे लक्षात असू द्या. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट काय, तुम्ही जर ट्रेड करायचं असाल तर लक्षात घ्या इथून खाली येत असेल, मी काय म्हटलं इथून खाली जर मार्केट इथून खाली आलं तर सर्वात प्रथम हा ईएमए ला आसपास म्हणजे पंचवीस ईएमए जो आहे याच्या आसपास मार्केट काय सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करणार, हे लक्षात घ्या. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. सपोर्ट घेऊन एकदा बाउन्स बॅक करा, परत मार्केट खाली येण्याचा प्रयत्न होईल, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आपला सर्वात महत्वाचा सपोर्ट म्हणजे हा फिफ्टी एस एम ए, हे लक्षात घ्या, सर्वात महत्वाचा सपोर्ट हे लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर जर सर्वात महत्वाची लेवल आहे ती म्हणजे कोणती, ही एक बावीस हजार तीनशे, हे लक्षात घ्या. ही तुटली तर सर्वात महत्वाची लेवल आपली राहते ही, ती म्हणजे कोणती, या रेंजच्या आसपास जवळपास ही राहणार आहे, जी आता आपल्याला मेन ब्रेकआउट बघायला मिळालं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर ही अशी एक ट्रेंड लाईन होती, ती ट्रेंड लाईन ब्रेकआउट केली, मार्केट सरळ वरती गेले. कोणती ट्रेंड लाईन होती बघा, ही एक अशी ट्रेंड लाईन होती, इथे जवळपास एक रिजेक्शन घेतला, सपोर्ट घेतला, ठीक आहे, सो रिजेक्शन घेतला, थोडाफार सपोर्ट घेतला, खाली आला, मग ही ब्रेकआउट झालाय. थोडाफार अजून जर येत असेल खाली तर इथपर्यंत थोडी तरी येऊ शकतो आणि परत मार्केट मोमेंटम देऊ शकतो. या लेवलमध्ये सुद्धा ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळे मी काय म्हणतो, थोडाफार पुलबॅकमध्ये काय येईल त्याच्या पाठचं सिम्पल कारण हे आहे जे तुम्हाला मी सांगतोय, हे लक्षात.
Okay, simple trend and simple स्ट्रॅटेजीचा विषय, बाकी त्याच्यात काही विषय नाही. आणि त्याचबरोबर ही क्रॉसओव्हरची जी सेटअप आपण इथे ऍड केलेला आहे तो सेटअप तुम्हाला वापरायचा सर्वांना काळजीपूर्वक, कारण सेटअप आहे लॉस प्रॉफिट दोन्ही असतात, त्यामुळे जेव्हा प्रॉफिटमध्ये असतो तेव्हा प्रॉफिट आपण पूर्ण घेऊ शकत नाही. जेव्हा नवीन नवीन माणसं असतात ती, पण लॉस असतो तर नवीन माणसं पटकन घेण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे सरळ सांगायचा विषय असंच आहे की मार्केटमध्ये तुम्हाला जर ट्रेड घ्यायचा असेल तर तुम्हाला सगळं व्यवस्थित सगळा विचार करून बॅकटेस्ट करून तुम्हाला करावं लागतं, हे लक्षात. ठीक आहे, कारण तुम्ही तुमचा स्वतःचा हार्ड अर्न मनी जो आहे हा त्याच्यामध्ये तुम्ही टाकत असता, हे लक्षात. ओके, त्यानंतर आता जर कॉल आणि पुट बायचे पोझिशन असेल, जर मार्केट इथे ओपन होऊन जर खाली येत असेल तर डेफिनेटली ह्या रेंजच्या खाली तुम्ही पुट आहे तो पुट ऑप्शन तुम्ही बाय करू शकता. टार्गेट थेट हे दोन टार्गेट ठेवण्याचा प्रयत्न करा, बस झालं, प्रॉफिट बुक झालं, निघून जा, सोडून द्या उद्यासाठी. ठीक आहे, कारण ही लेवल थोडं असं दाखवलं जाईल, एक चांगली ही जी लेवल आहे चांगली बावीस तीनशे एक चांगली सपोर्ट रेंज झाली आता, लक्षात घ्या. तर ही जी लेवल आहे ही अशी दाखवली जाईल की पटकन अशी एक मोठी रेड कॅन्डल बनेल आणि परत ग्रीन कॅन्डल होऊन वरच्या दिशेने उठेल. म्हणजे थोडक्यात काय, इथे जवळपास एक फेक व्हॉल्यूम दाखवला दाखवण्याचा प्रयत्न होईल किंवा डेफिनेटली फेक एक, एक जवळपास फेक पॉवरफुल कॅन्डल एक दाखवण्याचा प्रयत्न होईल, हे लक्षात बिअरिश म्हणून. त्यामुळे लगेच तुम्ही हे करण्याचा प्रयत्न करू नका, थोडाफार इथे प्रॉफिट बुक करा या रेंजच्या, असं ही रेंज प्रॉफिट बुकिंग आहे, हे लक्षात. गॅप डाऊन ओपन झालं आणि इथून थेट खाली येत असेल तर पहिलं टार्गेट एवढंच घ्यायचं आहे. ठीक आहे, त्याच्या खाली जर टिकत असेल तर डेफिनेटली बावीस तीन दोनशे वीसच्या पन्नासच्या आसपास, अन्यथा तुम्ही हे करायचा प्रयत्न करू नका असं माझं मत आहे. गॅप अप मार्केट ओपन झालं तर डेफिनेटली गॅप अपच्या वरती जवळपास बावीस हजार चारशे अडुसष्टच्या वरती टिकलं तरच तुम्हाला कॉल ऑप्शन बाय करायचा, अन्यथा बाय करू नका, हे लक्षात घ्या. आणि पहिला गॅप अप झाला तर बघा ही जी तुम्हाला एक ग्रीन दिसत असेल ती खरं तर रेड कॅन्डल आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास ओपन वरती झालंय मार्केट आणि इथून मार्केट खाली आलेलं आहे आणि इथे क्लोज झालेली आहे, असा हा विषय आहे टोटल. ठीक आहे, सांगण्याचा विषय तुम्हाला समजते मला की काय तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळे सर्वांनी काय करायचं आहे, सर्वांनी मार्केटमध्ये काय करायचं आहे, पहिली कॅन्डल बनवू द्या. पहिली कॅन्डल कशी बनते ती बघा पंधरा मिनिटाची किंवा पाच मिनिटाची, जशी बनेल गॅप ओपन होईल आणि जशी कॅन्डल व्यवस्थित जिथे क्लोज होईल त्या कॅन्डलचा हाय थोडा असेल तर बिंदास थोडाफार बाय करण्याचा प्रयत्न करा. पण पहिली कॅन्डल जर एकदम बुलिश होत जात असेल तर डेफिनेटली त्याच्यामध्ये हात धुण्याचा प्रयत्न करा. म्हणजे थोडक्यात काय, जर लेवल तोडून जात असेल तर डेफिनेटली थोडाफार कॉल बाय करून वीस तीस पॉईंट तुम्ही निफ्टीमध्ये घेऊ शकता, हे लक्षात. सिम्पल अनालिसिस, हे लक्षात आहे काय, सिम्पल अनालिसिस विथ इंडिकेटर. त्याचबरोबर आपण उडी मारतोय बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा विचार केला तर आपण विकली टाइम फ्रेमवरती येतोय. विकली टाइम फ्रेमवरती जो आपण काढली होती ना, हे दोन्ही इंडिकेटर्स वापरतोय, बघा किती व्यवस्थित चॅनलमध्ये मार्केट त्या इंडिकेटर्सचा सपोर्ट घेऊन वर जातोय. आता करंटमध्ये सुद्धा एक बुलिशनेस असं जाणवतोय की इथे सुद्धा या रेंजच्या आसपास मार्केटने सपोर्ट घेतला आणि इथून आता बाउन्स बॅक होतंय आणि एक चांगली बुलिश कॅन्डल आपल्याला बघायला मिळते विकली टाइम फ्रेमवरती. हे एक बुलिश सिग्नल आहे, हे लक्षात असू द्या. आता काय बुलिश सिग्नल आहे तर तुम्हाला माहितीच असेल. त्याचबरोबर ही जी रेंज आहे, ही जी लेवल होती सेहेचाळीस हजारच्या आसपास, ह्याच्यावरती टिकण्यात या आठवड्यात यशस्वी झाल्या बँक निफ्टी, हे लक्षात घ्या.
म्हणजे जवळपास ऑल टाइम हायचा तोरा जो आहे, कुठे तोरा, ऑल टाइम हायचा तोरा इथे आहे. या तोऱ्यापर्यंत बँक निफ्टीला जायला आता वेळ नाही, म्हणजे जवळपास त्या पटापट निघू शकतो. म्हणजे या आठवड्यात आपल्याला बँक निफ्टी जी आहे अठ्ठेचाळीस हजार ते अठ्ठेचाळीस पाचशे पर्यंत बघायला मिळतं का, हे आपल्याला डेफिनेटली बघायचंय, हे लक्षात घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट, हे आला वीकलीवरती, तर डेलीवरती आल्यानंतर एवढं समजतंय म्हणजे या बँक निफ्टी जरी ह्या तोऱ्यात असेल तर डेफिनेटली बँक निफ्टी एक रिजेक्शन झोनच्या मध्ये आहे आणि ती रिजेक्शन झोन मध्ये कोणती ही. दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची म्हणजे आपली जी रेट जी आहे फिफ्टी जी एस एम ए आहे, सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे हा आपला ट्वेंटी फाय ई एम एच्या वरती आहे. याचा अर्थ काय आहे, इथे थोडाफार काय बिअरिशनेस अजून आपल्याला जाणवतोय, म्हणजे जवळपास काय मार्केट थोडाफार रिजेक्शन येऊन खाली परत येऊ शकतं हे आपल्याला सांगते. जोपर्यंत ही लेवल ब्रेकआउट देत नाही आणि डेफिनेटली जोपर्यंत E M A twenty five वरती येत नाही आणि एस एम एच्या वरती होल्ड करत नाही व्यवस्थित, तोपर्यंत आपल्याला मोमेंटम जशी मग थोडक्यात काय एक चांगला पॉझिटिव्हनेस इथे बघायला मिळणार नाही. सांगण्याचा विषय हा आहे, हे लक्षात. ओके, इथे बघा ई एम एच्या वरती एस एम एच्या वरती टिकलं, बुलिशनेस होतं. एस एम एच्या वरती मार्केट टिकणं फिफ्टी एस एम एच्या वरती ही एक चांगली बुलिशनेस आहे. पण जर इथून मार्केट खाली येत असेल तर बघा परत खाली आलं एस एम एच्या परत, थोडक्यात काय होल्ड केलं नाही. आता हा ब्रेकआउट झालाय, आता हा होल्ड करून जात असेल तर डेफिनेटली एस एम ए आपल्याला एक चांगली बुलिशनेस दाखवेल. ट्वेंटी फाय ई एम ए जो आहे हा वरती दिशेने जाईल आणि डेफिनेटली आपल्याला हा ब्रेकआउट एक व्यवस्थित सस्टेनेबल ब्रेकआउट हा इथे बघायला मिळेल, हे लक्षात समजतं या आठवड्यात कसा ट्रेड होऊ शकतो. त्याचबरोबर सपोर्ट म्हटला तर सेहेचाळीस आठशे आहेच आहे. मग जवळपास काय इथून आवरली टाइम फ्रेम वरती आलात तर लक्षात घ्या इथे एक पॉझिटिव्हनेस बघायला मिळतोय, ते म्हणजे ई एम ए जो आहे एस एम एच्या इथे क्रॉस दिसतोय. म्हणजे जवळपास काय ही स्ट्रॅटेजी आता असं सांगण्याचा प्रयत्न करते की आवरली टाइम फ्रेम वरती स्विंग ट्रेडिंगसाठी हा सेटअप आपल्याला उपयोगी पडणार आहे. म्हणजे जवळपास काय जर ह्या कॅन्डलचा हाय पुढच्या कॅन्डल तोडला जवळपास ही सत्तेचाळीस हजार चारशे पन्नास तर डेफिनेटली तुम्ही ह्या स्ट्रॅटेजी प्रमाणे बाय करू शकता. स्टॉप लॉस जो आहे थोडाफार हा स्विंग लोच्या आसपास एक सत्तेचाळीस हजार एकशे एक्क्याऐंशीच्या आसपास ठेवा, टार्गेट त्याच्या दुप्पट तिप्पट तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न आरामात करू शकता. ही स्ट्रॅटेजी आपल्याला हे सांगण्याचा प्रयत्न ते करते, हे लक्षात. चला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर एवढं आपल्याला समजतंय की मार्केट जे आहे ही मुवमेंट झाल्यानंतर थोडाफार हा रिटेस्ट होते, म्हणजे जवळपास काय रिजेक्शन नंतर हे रिजेक्शन घेऊन मार्केट खाली येते लक्षात घ्या आणि साईडवेज झालेलं आहे. त्यामुळे सर्वात महत्वाचं म्हणजे जर लेवल्स काढायचे असेल तर कोणत्या काढू शकतो लक्षात घ्या. इथपर्यंत आल्यानंतर रिजेक्शन घेऊन मार्केट खाली आलं आणि मार्केट ह्या लेवलच्या आसपास आता डेफिनेटली येते, त्यामुळे ही एक लेवल महत्वाची काढणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर जर थोडाफार पाठी आलो आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती तर आपल्याला एवढं समजतंय काय की हे जे आहे हा थोडाफार गॅप आहे, जवळपास इथे क्लोज नंतर डायरेक्ट गॅप डाऊनच मार्केट ओपन झालं होतं इथे, आणि हा गॅप मार्केट भरणं शक्यता आहे. म्हणजे जवळपास काय अठ्ठेचाळीस हजारची लेवलच्या आसपास मार्केट जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर आता काही महत्वाचे लेवल पकडायचे झाले तर कोणत्या पकडू शकतो बघा. जर एक लेवल पकडायचे झाले महत्वाचे, जर टार्गेट सेट करायचे झाले तर डेफिनेटली सत्तेचाळीस हजार सहाशे आणि त्याच्यानंतर सत्तेचाळीस हजार आठशे या रेंज ज्या आहेत, या लेवल्स आहेत त्या महत्वाचे ज्या आहेत त्या आपण काढू शकतो, हे लक्षात असू दे.
ह्यावरती टिकलं डेफिनेटली अठ्ठेचाळीस हजारच्या वरती तर मार्केट डेफिनेटली आपल्याला अठ्ठेचाळीस दोनशे चौऱ्याऐंशी पर्यंत सुद्धा बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. अर्थात या सगळ्या पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती ज्या लेवल्स आहेत तुम्हाला अजून काढायचे असेल तुम्ही अजून जे आहेत ते डेफिनेट एक जे लेवल्स आहेत ते डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, पाच मिनिटावरती काढू शकता ॲज पर इंट्राडे ट्रेडर, हे लक्षात घ्या. इथून मार्केट खाली आल्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, ही एक लेवल आपण मार्क करू शकतो. थोडाफार पुलबॅक मध्ये आला तर डेफिनेटली ही एक लेवल मार्क करू शकतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, या छोट्याशा लेवल्स खाली काढतोय. त्याचबरोबर सर्वात महत्वाचा विषय तुम्हाला सांगतोय काय, तो विषय असा आहे की सत्तेचाळीस हजारच्या वरती ही जी सत्तेचाळीस हजार आहे ही एक चांगली मोठी सपोर्ट रेंज आहे सध्या तरी निफ्टी बँकसाठी. या रेंजमध्ये मार्केट ओपन झाला तर ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे. इथून वरच्या दिशेने मार्केट केलं तर सत्तेचाळीस हजार आठ चारशेच्या वरती होल्ड करत असेल तर बिंदास इथे आपण बाय करण्याचा प्रयत्न करू शकतो, हे लक्षात घ्या. बाय केला, होल्ड केलं सत्तेचाळीस पाचशे पहिले टार्गेट, सत्तेचाळीस हजार सहाशे हे दुसरं टार्गेट, दोन टार्गेट बॅक टू बॅक तुम्हाला बघायला मिळू शकतात, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर या स्ट्रॅटेजीने इथेच आपल्याला बुलिश टीस दिला होता काल आणि त्याच्यानंतरची मुवमेंट आपल्याला किती व्यवस्थित बघायला मिळाली ते बघा. सो आता करंटमध्ये काय म्हणू शकतो, मार्केट थोडंफार आलं तर ही जी ईएमए च्या आसपास जर सपोर्ट घेऊ शकतो ती म्हणजे किती सत्तेचाळीस हजार दोनशे ते सत्तेचाळीस हजार शंभर या रेंजपर्यंत आपल्याला दोन लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. जास्तीत जास्त मार्केट खाली तर सत्तेचाळीस हजार, पण गॅप डाऊन होऊन खाली सेलिंगला असेल तर डेफिनेटली पहिला बघा सत्तेचाळीस हजार शंभरच्या आसपास सपोर्ट घेते का, ही लेवल तुटली तर डेफिनेटली सत्तेचाळीस पर्यंत मुवमेंट तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते. गॅप ओपन झाला बँक निफ्टी तर बाईंग रेंज कोणती आहे, सत्तेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस सत्याहत्तर किंवा शहात्तरच्या वरती बाय करू शकता. टिकले तर सत्तेचाळीस हजार सहाशे, सत्तेचाळीस आठशे, सत्तेचाळीस आठशे, सॉरी सत्तेचाळीस सातशे, सत्तेचाळीस आठशे, थोडक्यात या मुवमेंट आपल्याला बघायला चांगल्या बघायला मिळू शकतात, हे लक्षात. म्हणजे कॉल जो आहे बाय करायचं ह्याच्यावरती जर होल्ड करत असेल तर, आणि पुट बाय करायचं ह्याच्या खाली पण पुट बाय करा, पण टार्गेट जास्तीत जास्त निफ्टी बँक आहे त्यामुळे जवळपास पस्तीस चाळीस पॉईंटचा पकडा किंवा जास्तीत जास्त जर अजून हे करत असेल तर पंचेचाळीस पंचावन्न पॉईंटचा टार्गेट तुम्ही सेट करू शकता खालच्या दिशेने विरुद्ध दिशेने, कारण ट्रेंडच्या थोडाफार अपोजिट आपण चालतो, हे लक्षात. ओके, निफ्टी बँकचा अनालिसिस समजलाय का? त्याचबरोबर तुम्हाला व्यवस्थित निफ्टीचं समजलाय का विथ टेक्निकल्स? तुम्ही म्हणता व सर टेक्निकल्स आणत नाही, दररोज प्राइस ऍक्शन दाखवताय, तेच तेच दाखवताय, आम्ही बोर होतोय. घ्या टेक्निकल्स. त्याचबरोबर इथून थेट थेट जाऊया फायनान्शियल सर्व्हिसेसकडे. फायनान्शियल सर्व्हिसेसचा विचार केला तर क्लिअर कट क्लिअर कट बघायला मिळतं. ही रेंज सुद्धा आता ब्रेकआउटला आहे. जवळपास या सगळ्या लेवल काढल्या, आता क्लिअर कट काय बघायला मिळते, ही जी रेंज आहे ते ब्रेकआउट लेवलला आहे मार्केट, हे लक्षात घ्या. आणि ब्रेकआउटची लेवल महत्वाची कोणती आहे, ब्रेकआउटची लेवल महत्वाची मी दाखवतो ती म्हणजे ही बघा ही, आणि याच्यावरती इथे होल्ड करण्याचा प्रयत्न केला आणि आत्ता सुद्धा होल्ड करण्याचा प्रयत्न मार्केट करते ती म्हणजे वीस हजार आठशेच्या वरती. जर या आठवड्याचा विचार केला, जर होल्ड केलं तर डेफिनेटली मुवमेंट बघायला मिळू शकते वीस आठशेच्या वरती, वीस नऊशेच्या वरती होल्ड करून मार्केट परत एकदा मार्केट एकवीस हजार पर्यंत जाताना बघायला मिळू शकतं निफ्टी फायनान्शियल सर्व्हिस. आणि ही लेवल तोडली तर चांगली मुवमेंटम बघायला मिळू शकते. थोडक्यात हा गॅप डाऊन जो झाला होता तो, पण जर मार्केट इथून खाली आलं तर मार्केट परत एकदा फिफ्टी एस एस एम एच्या आसपास बघायला मिळू शकतो, म्हणजे वीस हजार सातशे त्रेचाळीस किंवा वीस सातशे पंचावन्न काय फुल बॅक मध्ये मार्केट परत एकदा तुम्हाला थोडंफार खाली बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या.
ओके, लेवल ब्रेकआउटची टिकली तर वीस हजार नऊशेचीच असणार आहे, हे लक्षात घ्या. इथून थेट जर अवरलीच्या टाइम फ्रेमवरती, अवरलीवरती आल्यानंतर आपल्याला एवढं समजते. जर टेक्निकलचा विचार केला डेलीला तर टेक्निकल्स अजूनही आपल्याला जवळपास काय हेच सांगण्याचा प्रयत्न, म्हणजे एस एम ए जर म्हटलं तर एस एम एच्या वरती इथे टिकलंय, हे पॉझिटिव्ह गोष्ट आहे, पण होल्ड करेल कधी, जर ही लेवल तोडेल तर म्हणू शकतो होल्ड करेल. त्याच्यानंतर ई एम ए जो आहे ते क्रॉसवर अजून बघायला मिळालेलं नाही, क्रॉसवर बघायला मिळालं तर डेफिनेटली आपण म्हणू शकतो थोडंफार we can go long, हे लक्षात घ्या. लॉंग म्हणजे जवळपास मोठ्या लॉंग पोझिशन्स आपण बनवू शकतो, थोडंफार एक चांगली पॉझिटिव्हिटी इथे आपल्या स्ट्रॅटेजी प्रमाणे नंतर बघायला मिळेल. पण स्ट्रॅटेजी प्रमाणे इथे पॉझिटिव्हिटी आत्ताच बघायला मिळालेली आहे, जसं बँक निफ्टी प्रमाणे काय एक चांगला क्रॉस ओव्हर आपल्याला बघायला मिळालेला आहे, हे लक्षात असू द्या. ते म्हणजे फायनान्शियल सर्व्हिसेसला म्हणजे थोडक्यात काय बाईंग मोमेंटम, आणि ही जी झालेली आहे थोडंफार ही जवळपास अशी कॅन्डल झालेली आहे ज्या कॅन्डलचा हाय तुटला तर डेफिनेटली तेजी बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. एक चांगली बुलिशनेस या कॅन्डलमधून आपल्याला बघायला मिळते. आणि या कॅन्डलचा लो पुढच्या कॅन्डल तोडलाय काय तर अजिबात नाही, आणि ही थोडीफार पॉझिटिव्ह गोष्ट आहे. जर ओपन झालं मार्केट साईडवेज ह्याच रेंजमध्ये फायनान्शियल सर्व्हिसेस आणि वरच्या दिशेने गेलं तर लक्षात घ्या वीस नऊशेच्या वरती तुमची परत री एंट्री आहे. स्टॉप लॉस तुम्ही या रेंजच्या आसपास ठेवा मध्ये कुठेतरी, आणि टार्गेट जे आहे मजबूत बघायला मिळू शकतो वरच्या दिशेने, मी सांगतोय ते लिहून घ्या. पण मार्केट वीस आठशेच्या खाली टिकलं डेफिनेटली म्हणू शकतो मग ब्रेकआउट जो आहे हा सस्टेन नाही झालाय, थोडाफार अजून मार्केट खाली येऊ शकतं टेस्टिंगसाठी. मग परत मार्केटच्या लेवल आपण म्हटलं तर वीस सातशे वीस सातशे पन्नास इथपर्यंत मार्केट तुम्हाला परत बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. या लेवल सुद्धा आपण खालच्या थोडंफार काढून घेऊ शकतो, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर अजून जर खाली आलं तर किती, जर त्याच्यासाठी सुद्धा टूल काढायचं म्हटलं त्यासाठी आपला लाडका आवडता टूल आहे तो म्हणजे फिब रिट्रेसमेंट. ह्या टूलनुसार जर म्हटलं तर मार्केट इथून खाली आलं तर लेवल या दोन ज्या आहेत या दोन आपण मार्क करू शकतो. ही लेवल एक चांगली नाही, याच्या खाली टिकलं तर मार्केट परत एकदा अजून या रेंज पर्यंत आपल्याला बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू. ओके, माझ्यामध्ये तुम्हाला समजते मुवमेंट्स कशा असणार आहेत फायनान्शियल सर्व्हिसेससाठी. चला आपण थेट जाऊया पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. पंधरा मिनिटावरती आल्यानंतर आपल्याला एवढं समजते बघा गॅप अप आपली हिती आहे, सॉरी गॅप गॅप डाऊन ह्या रेंजच्या आसपास झाली, त्यामुळे मोठी रिजेक्शन आपली कुठे असणार आहे, ही रेंज असणार आहे फायनान्शियल सर्व्हिसेसला, हे लक्षात घ्या. त्यामुळे जर टार्गेट सेट करायचं असेल फायनान्शियल सर्व्हिसेसला तर कसे सेट करू शकतो, तर लक्षात घ्या इंट्राडेसाठीचा विषय असेल तर वीस हजार नऊशेच्या वरती टिकलं तरच आपण एक टार्गेट वरच्या एकवीस हजारचा ठेवू शकतो, आणि एकवीस हजारच्या वरती टिकलं तर डेफिनेटली काही जे लेवल्स आहेत ते म्हणजे एकवीस शंभर असू देत किंवा त्याच्यावरची लेवल असू दे ती म्हणजे एकवीस दोनशेच्या असू देत, या लेवल्स आपण ऍड करून ठेवू शकतो. परत तिथून जर मार्केट थोडंफार खाली आलं तर डेफिनेटली अजून खालच्या लेवल सुद्धा आपण थोडंफार ऍड करू शकतो, ती म्हणजे ही एक लेवल आहे, त्याच्या खाली जर म्हटलं तर डेफिनेटली ही एक लेवल आहे, या दोन लेवल्स आपण बॅक टू बॅक ऍड करू शकतो, हे लक्षात असू. ओके, त्याचबरोबर मार्केट जे आहे फायनान्शियल सर्व्हिसेस वीस नऊशेच्या वरती टिकलं तर डेफिनेटली आपण कॉल बाय करायचा विचार करू शकतो, बिंदास टार्गेट या वरच्या दिशेने. पण इथून मार्केट खाली आलं तर वीस आठशेच्या खाली मार्केट टिकलं तर डेफिनेटली आपण पुट ऑप्शन बाय करू शकतो, पण पुट ऑप्शन बाय करा, पण छाती ठोकून जाऊ नका. छाती ठोकून जाणं म्हणजे काय, आपण म्हणतो ना थोडाफार जे आपण म्हणू शकतो काही जे डेंजर्स आहेत ते बघा, नाही तर डायरेक्ट तुम्ही डायनामाइट वरती पाय ठेवाल, ठीक आहे, किंवा लँड माइन्स वरती पाय ठेवाल जे इथे ठेवलेले आहेत लोक मोठ्या मोठ्या लोकांनी, आणि त्याच्यामध्ये आपला जे आहे पैशांचे चित्रे उडवून घ्याल, हे लक्षात घ्या. सांगण्याचा उद्देश असा आहे की उद्देश एवढाच आहे की डेफिनेटली जेव्हा सेल कराल मार्केटमध्ये तेव्हा तुम्हाला डेफिनेटली मार्केट जे आहे हा पैसा कमवून देणारच आहे, पण डेफिनेटली सेलिंग म्हणजे ट्रेंड जो आहे थोडाफार पुलबॅकमध्ये येईल, थोडाफार रिव्हर्समध्ये येईल, आणि त्या रिव्हर्स ट्रेंडमध्ये थोडाफार मार्केट पुलबॅकमध्ये थोडेफार प्रॉफिट्स म्हणजे छोटे छोटे प्रॉफिट्स बुक करायला शिका एक रिव्हर्सलमध्ये, हे लक्षात असतं जोपर्यंत आपल्याला रिव्हर्सल कन्फर्म होत. समजलंय का निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेसचा, निफ्टी बँकचा, निफ्टीचा अनालिसिस सिम्पल अनालिसिस केलेलं आहे की हे टेक्निकल्स बरोबर कसं अनालिसिस करायचं समजतंय का, काय सांगितलं ते समजलंय का? सबस्क्राईब, लाईक, शेअर ते सुद्धा करा, तेही समजलं असेल तर ठीक आहे. आता तुमची इथे मी रजा घेतोय मित्रांनो, धन्यवाद.